बाळकृष्ण विटे यांचे निधन कोगनोळी येथील बाबासाहेब आंबेडकर नगरातील ज्येष्ठ नागरिक बाळकृष्ण शिवराम विटे वय यांचे शनिवार दिनांक रोजी अल्पशा आजाराने निधन झाले त्यांच्या पश्चात पत्नी तीन मुले सुना नातवंडे असा परिवार आहे येथील सामाजिक कार्यकर्ते नरजित विटे यांचे वडील होत रक्षा विसर्जन सोमवार दिनांक बारा रोजी सकाळी नऊ वाजता आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मॅटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू वॉनिटी बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर

स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड कोगनोळी मराठी शाळेच्या समोर कोगनोळी तालुका, तालुका निपाणी